सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी आणि आज पाचव्या माळेमध्ये तुमचं सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. नवदुर्गांचे जे नऊ अवतार आहेत, नवरूपं आहेत, त्याची माहिती देण्यासाठी रोज मी येते. आणि आजचं जे रूप आहे, पाचवं रूप, पाचवी माळ, ते म्हणजे स्कंदमाता. सिंहासनागता नित्यम पद्माश्री तकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कंदमाता यशस्विनी. या देवी सर्वभूतेषु मा स्कंदरा रूप स्कंदमाता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. आज पाचवी माळ कार्तिकेय अर्थात स्कंदमाता असल्याने हे रूप स्कंदमाता म्हणून ओळखले जाते. नवरात्रीतला पाचवा दिवस हा स्कंदमाता देवीला समर्पित आहे. दुर्गादेवीचे स्कंदमाता हे स्वरूप प्रेम आणि वात्सल्याचे प्रतीक मानले जाते. स्कंदमाता ही कुमार कार्तिकेयाची माता असल्याची मान्यता आहे. कुमार कार्तिकेयांना स्कंद असेही संबोधले जाते, म्हणूनच देवीच्या या रूपाला स्कंदमाता म्हटले जाते. माता पद्मासनात बसली आहे आणि तिच्या मांडीवर षडानन अर्थात कार्तिकेय अर्थात स्कंद आहेत. आता सहा डोकी, षडानन म्हणजे सहा डोकी, तर ही प्रतिकात्मक आहेत. सहा असे तेजस्वी गुण त्याच्यामध्ये त्या बालकामध्ये आहेत, जसं की शौर्य, कुशाग्र बुद्धी, वक्तृत्व, सौंदर्य, त्याग आणि नेतृत्व. त्याच्यामुळे षडानन तो आहे. सहा प्रकारचे गुण त्याच्यामध्ये असल्यामुळे त्याला सहा डोकी आहेत अशी मान्यता आहे. स्कंदमाता मात्र चतुर्भुज आहे. कुमार कार्तिकेय मातेसोबत आहेत. तसेच देवीच्या दोन हातांमध्ये कमळाचं फूल आहे. एका हाताने कार्तिकेयाला तिने प्रेमाने पकडलेलं आहे आणि एक हातामध्ये मात्र वरदमुद्रा आहे. स्कंदमाता ही सौरमंडळाची अधिष्ठात्री आहे. स्कंदमाता बाल कार्तिकेयासह सिंहावर आरूढ आहे असे तिचे रूप आहे. आत्तापर्यंत आपण पाहिलं की ती सिंहावरच आरूढ आहे. हे शौर्य आणि करुणेचं द्योतक आहे. सिंह शौर्याचं द्योतक आहे, तर देवी स्वतः साक्षात करुणेची मूर्ती आहे. स्कंद म्हणजे तज्ज्ञ, निष्णात. दक्षिणेत तर कार्तिकेय ही बुद्धीची देवता आहे असं मानतात.
कुमार कार्तिकेयाने देवासुर संग्रामात देवतांच्या सेनापतीची धुरा सांभाळली होती. नेतृत्व गुण. देवीच्या या रूपाची आराधना केल्याने कौशल्यासह निरागसपणा आणि शौर्यासह करुणा हे गुण वाढीस लागतात. कारण स्कंदमातेबरोबर कार्तिकेयाचेही स्मरण केले जाते. त्यामुळे कार्तिकेय अर्थातच निरागस, कारण तो कुमार आहे, तो निरागस आहे. नवरात्रातील पाचव्या दिवशी स्कंदमाता देवीचे पूजन केले जाते. या देवीचे पंचोपचार पद्धतीने पूजन करावे असं शास्त्रात सांगितलं जातं. स्कंदमाता देवीचे व्रत मुलांना दीर्घायुष्य मिळवण्यासाठी अत्यंत फलदायी मानलं जातं. अर्थातच ती माता असल्याने, तिच्या मांडीवरती कार्तिकेय असल्याने त्या बालका बालकाची आणि माता रूपाची पण प्रार्थना केली जाते. त्यामुळे अर्थातच मनात ममत्व निर्माण होतं, ती भावना निर्माण होते, जागृत केली जाते आणि आपल्या मुलांसाठी सुद्धा आपण खूप जास्त शुभ मंगल अशी कामना करतो. त्यामुळे या देवीच्या रूपाची प्रार्थना खूप फलदायी आहे असं मानलं जातं. स्कंदमाता देवीचे व्रताचरण केल्यास भाविकांच्या मनोकामना पूर्ण होतात. तसेच देवीला नैवेद्य जो आहे तो केळ्यात केळी जरी दिली तर केळी हे पौष्टिक आहे, त्यामुळे केळाचा नैवेद्य तिला आवडतो. देवीला केशरी रंग प्रिय असल्यामुळे नैवेद्यात आणि पूजन करताना केशरी रंगाचा समावेश असलेल्या गोष्टींचा आवर्जून वापर करावा असं सांगितलं आहे. आता केशरी रंग सुद्धा बघा, वीरश्रीपूर्ण असा हा रंग आहे. युद्धातील ध्वजाचा रंग हा केशरी असतो. आता केशरी रंग हा असा आहे की ज्याच्यामध्ये वीरश्री आणि वैराग्य दोन्हीही परस्पर विरोधी गुण आहेत आणि ह्या दोन्हीही परस्पर विरोधी गुणांचा तो रंग प्रतीक आहे. आणि म्हणूनच त्याग आणि अर्थात वैराग्य, ज्याला आपण वैराग्य म्हणतो, थोडं तरी वैराग्य असल्याशिवाय माणूस जेव्हा सैन्यामध्ये लढायला जातो तेव्हा त्याला स्वतःच्या घराप्रती, ज्याला आपण डिटॅचमेंट म्हणतो, ती भावना ठेवल्याशिवाय तुम्ही तिथे लढू शकत नाही, ते तुमचं योगदान तुम्ही देऊ शकत नाही. त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टींचा हे हे रंग जे आहे ते प्रतीक आहे. जवस ही आयुर्वेदामध्ये या मातेचं रूप सांगितलेलं गेलेलं आहे. स्कंद स्कंद माता जे आहे तर तिचं जे आयुर्वेदातलं रूप आहे ते म्हणजे जवस, ज्याला अलसी असं पण म्हणतात. जवसामध्ये लिग्नेस अँटीऑक्सिडंट्स असतात की जे कॅन्सर, डायबिटीस आणि हार्ट प्रॉब्लेमची रिस्क कमी करण्यास मदत करतात. बाळंतपणानंतर शरीरामध्ये खूप जास्त बदल झालेले असतात, खूप जास्त झीज झालेली असते आणि शरीर खूप जास्त आपण ज्याला म्हणूयात की थोडंसं कमजोर झालेलं असतं. त्याच्यामुळे शरीराची काळजी घेणं ही खूप आवश्यक गोष्ट असते. आणि अश जेव्हा शरीर कमकुवत असतं तेव्हाच कॅन्सर, डायबिटीज असे जे प्रॉब्लेम्स असतात ते तुमच्या शरीरात हळूहळू शिरकाव करत असतात. तर त्याच्यासाठी जवसाचा खूप जास्त गुणधर्म ह्याला लागू पडतो. यासोबतच जवसामध्ये iron, protein, vitamin B six असते आणि जे ॲनिमिया, जॉईंट दूर जॉईंट पेन दूर करण्यात आणि खूप जास्त मदतीचे ठरते. म्हणजे बाळंतपणानंतर जे जे आवश्यक आहे सगळे प्रोटीन्स किंवा व्हिटॅमिन बी सिक्स हे आयर्न सगळ्यात महत्त्वाचं, तर ह्या सगळ्या गोष्टी जवसातून मिळतात. त्यामुळे अर्थातच ते सुद्धा प्रमाणातच खाल्लं पाहिजे. त्याचेही काही नियम आहेत की तुम्ही जवस उपयोगी कुठलीही गोष्ट, औषधं खूप जास्त उपयोगी आहेत म्हणून तुम्ही खूप जास्त प्रमाणात घेत नाही ना, त्याचं पण प्रमाण ठरलेलं आहे. तसंच जवसाचं पण आहे, तुम्ही चटणी करून ठेवा आणि ते रोजच्या आहारामध्ये आवश्यक आहे. पूर्वी बाळंतिणीला आवर्जून जवसाची चटणी दिली जायची आणि ब्रेन पॉवर वाढवण्यासाठी खूप जास्त इफेक्टिव्ह जवस असते. तर असं हे स्कंदमातेचं रूप. अर्थात ह्याची अजून एक कहाणी अशी सांगितली जाते, उपकहाणी ज्याला आपण म्हणूयात की स्कंदमातेचं स्वरूप पार्वती मातेने का धारण केलं, तर इंद्राने एक दिवशी कार्तिकेय बाल कार्तिकेयाला चिडवायला सुरुवात केली की शिव आणि पार्वती तुझे आईवडील नाहीच आहेत, पार्वती तुझी आई नाहीच आहे. अर्थातच तुझी आई पार्वती नाही आहे असं म्हटल्यानंतर मग माझी आई कोण, म्हणून कार्तिकेय मा माझी आई पार्वती माताच आहे असं म्हणून कार्तिकेय खूप जास्त रडायला लागला. कुठल्या आईला आपल्या मुलाचं रडणं पाहावलं जातं, अर्थातच पार्वती मातेला पण ते त्याचं रडणं बघवलं गेलं नाही आणि तिने स्कंदमातेच्या रूपात येऊन त्याला आपल्या छातीशी धरलं, आपल्या मांडीवर घेतलं आणि हे ते स्कंदमातेचं रूप आहे. अशी असाही एक समज आहे, वंदता आहे, असं पुराणामध्ये हे ही पण एक कथा सांगितली जाते. तर स्कंदमातेचं हे जे रूप आहे तर त्या रूपासाठी म्हणून स्कंदमातेची तर प्रार्थना आहेच, पण जगातल्या आपल्या सगळ्या मातांचं मी खूप जास्त मला कौतुक वाटतं आणि त्यांचं सग सगळ्यांचं खूप जास्त मी अभिनंदन पण अशासाठी करते. त्या वंदनीय पूजनीय आहेत हे तर मी नेहमीच सांगते, कारण तुमच्या नऊ पोटात नऊ महिने एक नवीन जीव वाढून ती फक्त ते फक्त चॅलेंज नाही आहे, त्याला जन्म देणं हे तर फक्त माताच करू शकते हे तर आहेच, पण ते जन्मताना सुद्धा तिला स्वतःची तितकी काळजी घ्यावी लागते की बाळाला तितकी पोषक तत्व द्यावीत म्हणून सुद्धा तिला तिच्या खाण्यावरती, आहाराविहारावरती, विचारांवरती खूप जास्त नियंत्रण ठेवावं लागतं आणि आपल्या आपलं बाळ कसं चांगलं होईल याचा विचार ती जन्मण्याआधीपासून आणि जन्मल्यानंतर सुद्धा सतत करत असते आणि त्याच्यामुळे एखादा मूल सक्षम होण्यामध्ये त्याच्या आईचा खूप जास्त मोठा हात असतो. किंबहुना जास्तीत जास्त म्हणजे घरादाराचा तर असतो, पण मातेचा सगळ्यात जास्त मोठा प्रभाव असतो असं मी म्हणेन. तर त्याच्यामुळे अशा सगळ्या स्कंदमाता ज्या ज्या आहेत त्या सगळ्यांचं, हां अजून एक आहे की स्कंदचा अर्थ युद्ध असा पण आहे. तर आजच्या काळात तर युद्ध जरी असलं तरी ते मानसिक रूपात सुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्याला आपल्या मुलांना ही युद्ध लढावी लागत आहेत आणि शारीरिकच अगदी प्रत्येकच जण काही सैनिक सैनिक होत नाही, पण म्हणून युद्ध लढणं हे टळलेलं नाही आहे. प्रत्येकाला काही ना काहीतरी प्रकारची युद्ध ही लढावी लागतात आणि त्याच्यासाठी सक्षम करणं मुलांना मानसिकदृष्ट्या, ती लढाई आधीच हरू नये त्याने म्हणून त्याची तयारी करून घेणं हे मातेचं काम आहे. स्कंदमाताचं हे रूप जे आहे, तर आज आजचा भाग तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अर्थातच करा. उद्याच्या भागामध्ये पुन्हा भेटू. तोवर.